आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. वाईमध्ये कृष्णा सेवा कार्य संस्था ही अखंडितपणे कृष्णा घाट स्वच्छ करते. आपण पाहू शकता की आज रविवार आहे आणि या रविवारच्या दिनी या ठिकाणी या संस्थेचे अनेक सदस्य आपल्या समवेत आहेत. आदरणीय डॉक्टर नितीन कदम सर आपल्या समवेत आहेत. सर, आपण आज एवढे शिक्षण संस्थेमध्ये काम करताय, मोठ्या संस्थेमध्ये काम करताय, तरीही आज आपण समाजसेवेचं व्रत सोडलं नाही. अनेक वर्षापासून आपण हा घाट स्वच्छतेचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, तर काय सांगाल एकंदर सर?
निश्चित गेले 8-10 वर्षापासून आम्ही खरं तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहोत. ह्याच्यातली महत्त्वाची खरं 2-3 कारणं आहेत. कारण गेल्या 8-9 वर्षापूर्वी हे जेव्हा काम सगळं सुरू केलं त्यावेळेस असं मला माहीत नव्हतं की ह्याचा पुढं शेवट काय असेल, पण विचार मात्र नक्की मनात होते की जी काही घाटांची दुरावस्था झाली आहे, मंदिरांची दुरावस्था झाली आहे, या सगळ्या दुरावस्थेला थोडंसं आपण काही दुरुस्त करू शकू का, काही करता येईल का. या माध्यमातून काम करताना आम्ही बऱ्याचशा या सगळ्या डेव्हलपमेंटसाठी फंडिंगची आवश्यकता जास्त होती आणि फंडिंगसाठी आम्ही बऱ्याच ठिकाणी प्रयत्न करायला सुरुवात केली. पण एक असं जाणवलं होतं की डायरेक्ट शासकीय फंड येणं थोडं अवघड आहे, काही गोष्टी लगेच करणं शक्य नाही होणार, पण NGOच्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या CSR फंडातून ह्या ॲक्टिव्हिटी नक्की होऊ शकतात. आणि हे जाणवल्यानंतर आम्ही अनेक संस्थांना संपर्क करायचा प्रयत्न केला आणि सुदैवाने एक 4 वर्षापूर्वी आम्ही दिल्ली येथे एक संस्था आहे WMF world monument fund म्हणून, या संस्थेला संपर्क केल्यानंतर त्यांच्याकडून अशी सूचना आम्हाला आली की तुम्ही हे सगळं करताय पण पैसे किंवा यासाठीचं काम आम्ही नक्की NGO म्हणून करू, पण गावचा इंटरेस्ट किती आहे, तुमच्या गावची लोकांचा इंटरेस्ट त्यात किती आहे, किती लोकं तुम्ही त्यात इन्व्हॉल्व होत आहे, तुमचं कामाचं सातत्य काय, हे जोपर्यंत आम्हाला दिसत नाही तोपर्यंत आम्ही त्या प्रमाणात तशा पद्धतीचं भांडवल गुंतवणूक ही नक्की त्याच्यात करणार नाही. आणि मग हे जाणवल्यानंतर मात्र आम्ही सगळ्या टीमनी ठरवलं की आपल्याला सातत्याने हे काम करावं लागेल, अशा सगळ्या संस्थांपर्यंत आपलं काम पोचलं पाहिजे. आणि ज्यावेळेस त्यांना जाणीव होईल की हे सगळं लोकांची गरज आहे, या सगळ्या सांस्कृतिक वारसा जतन करायची गावची पण मानसिकता आहे आणि सगळ्यांची मनापासून इच्छा आहे, त्यावेळेस नक्की हे सगळ्या काही गोष्टी घडतील. आणि म्हणून सतत आणि सलग आम्ही हे 7-8 वर्ष काम चालू ठेवलं. प्रत्येक काम करत असताना ही गोष्ट नक्की होती की आपल्याला फक्त ह्या कामाचा रिपोर्ट वरपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि मग त्या 7-8 वर्षामध्ये प्रत्येक रविवारी जेवढं शक्य तेवढे लोकं इथं येऊन आम्ही हा सगळा प्रोजेक्ट वरपर्यंत सांगत गेलो. माझ्या जवळपास त्यांच्याबरोबर एक 7 ते 8 मीटिंग, ऑनलाईन मीटिंग झाल्या. ऑनलाईन मीटिंगनंतर एक 2.5 वर्षापूर्वी आम्ही धर्मपुरी घाटाचाच, याच घाटाचा एक आर्किटेक्चरल सर्वे सगळा केला. काही आर्किटेक्चरची टीम इथं एक महिना 1.5 महिना राहिला होती. संपूर्ण घाटाचं सर्वेक्षण केलं, त्याच्यातल्या बेस तयार करून अख्ख्या घाटाचं एक मॉडेल बनवलं, काय याची परिस्थिती सगळी त्याच्यातनं तयार केली. याबरोबर आपल्या सगळ्या घाटांवर, साती घाटांवर होणारा कृष्णामाई उत्सवाचे डिटेल्स आम्ही सगळे समोर काढले आणि या सगळ्या उत्सवाच्या गोष्टीचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट त्यांना सबमिट केला. 2-2.5 वर्षापूर्वी हा प्रोजेक्ट सबमिट केल्यानंतर मग मात्र त्यांची टीम वाईमध्ये आली.
आल्यानंतर त्यांनी या सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि मग तिथून मात्र ह्या कामाच्या बदलांसाठीचा एक चांगला वेग तयार झाला आणि 1.5-1 वर्षापूर्वी मग आपण ह्या पोझिशनला आम्ही आलो की निश्चितपणे WMF कोणत्या ना कोणत्या संस्थेच्या मार्फत इथं पैसे नक्की इन्व्हेस्ट करतील आणि या घाटांची ही सगळी रचना बदलून नक्की त्याला पुन्हा एकदा पूर्ववत रूप त्याला आणतील तिथं. आणि मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की मागच्या एक 3 महिन्यापूर्वी आपण WMFच्या माध्यमातून वाई नगरपालिका आणि आदरणीय आमदारांच्या माध्यमातून, कारण हे सगळं प्रोजेक्ट करताना आदरणीय आमदार ह्यांच्याकडून आम्हाला काही शासकीय परवानग्यांची आवश्यकता होती, त्यामुळे कलेक्टर परवानगी असेल, जलसिंचन परवानगी असेल, सीओनची परवानगी असेल, अशा अनेक गोष्टी आदरणीय आबांनी हे सगळं पुढाकार घेऊन केल्या. त्यामुळे एक प्रोजेक्ट तयार तसा झाला, सबमिट केला गेला आणि याला एक मूर्त स्वरूप प्राप्त झालं. एक 4-1 महिन्यापूर्वी वाई नगरपालिकेबरोबर WMFने एक करार केला आणि ह्या कराराच्या माध्यमातून पुढच्या 2.5 वर्षासाठी जवळपास एक 9-1 कोटींचा फंड त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. या 9 कोटींच्या माध्यमातून साती घाटांचा बेस सगळा तयार होणार आहे. जो काही घाट डिस्टर्ब झाले त्याचा बेस सगळा पुन्हा बांधण्यात येणार आहे. मंदिरांचं काम पुन्हा होणार आहे आणि टप्प्याटप्प्याने 2-3 टप्प्यामध्ये हा प्रोजेक्ट सगळा पुढे न्यायच्या प्रयत्नात ते आहेत. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सगळ्या फरसबंदीचं काम असेल, दुसऱ्या टप्प्यामध्ये मंदिरांचं काम असेल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सुशोभीकरणाचं काम असेल, अशा तिन्ही गोष्टी होतील. याचबरोबर घाटाच्या समोरचं जी बाजू आहे तिथंसुद्धा काही नवीन नवीन गोष्टी करायच्या असतील तर त्यालासुद्धा WMच्या माध्यमातून काही गोष्टींचे फंड उपलब्ध नक्की होऊ शकतात. तर हा संपूर्ण कृष्णा तीर बदलण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि या पद्धतीने सगळ्यांना आम्ही बदलण्याच्या विचाराने आहोत. त्यामुळे या आपल्या संपूर्ण वाईतले वेगवेगळ्या क्षेत्रातले वेगवेगळ्या राजकीय ह्याच्यात काम करणारे, सामाजिक संस्थांमध्ये काम करणारे अनेक लोक या ठिकाणी काम करतात आणि सगळ्यांच्या संघटनेचा किंवा एकत्र असण्याचा, कामाच्या सातत्याचा हा मला वाटतं एक चांगला विजय आणि येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये पुन्हा एकदा हे या घाटांचं, या मंदिरांचं पूर्ववत रूप आपण पुन्हा आणू शकू असं आम्हाला कृष्णा नदी सेवा कार्य फाउंडेशनला हे नक्की खात्री आहे, विश्वास आहे आणि त्यामुळे हे सतत काम आमचं चालू राहणार आहे तिथं.
नक्कीच कृष्णा सेवा कार्याच्या माध्यमातून खूप मोठा निधी वाईसाठी आलेला आहे आणि येणाऱ्या काही वर्षामध्ये हा निधी वापरण्यात येणार आहे असं सर सांगतात. सर, आपण दर रविवारी येता, मग कशा पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता होते, किती सभासद या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी होतात आणि तुम्हाला नक्की आनंद कसा मिळतो, काय सांगाल?
दर रविवारी जवळपास आमच्याकडचे खरं तर सभासद संख्या बरीच आहे, पण दर रविवारी सातत्याने कमीत कमी 15 ते 20 लोक दर रविवारी येतातच तिथं. प्रत्येक वेळेस आम्ही एक एक घाट घेतो. दर रविवारचं एक घाटाचं नियोजन असतं. आदरणीय काशीनाथ मामा आहे, त्या त्या घाटाचा थोडा अंदाज घेऊन कुठल्या घाटात काम जास्त करायचं आहे, करावं लागणार आहे असा अंदाज घेतात आणि मग सायक्लिकली आम्ही त्या सातही घाटांवर जातो.
आल्यानंतर दोन गोष्टी होतात, एक नदी पात्रातली अस्वच्छता ती क्लिअर करणं आणि त्यासोबत असणारं घाटाच्या वरचा म्हणजे जिथं काही केर कचरा प्लास्टिक पडले हे सगळं गोळा करणं, दोन्ही आजूबाजूला साठलेला कचरा गोळा करून एका ठिकाणी स्टोअर करणं आणि नदी पात्रामधली जी काही घाण आहे ती परत बाहेर काढणं. कारण याला दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपलं नदीपात्र आता सध्या STP प्लांटचं काम चालू आहे, पण तो निम्म्यातूनच अजून पुढे आहे. तिथं वाईतल्या दोन्ही नदी काठाच्या अनेक ठिकाणावरनं जवळपास 16-17 गटारांचं पाणी हे सगळं डायरेक्टली नदीमध्ये येतं आहे. नदीतलं गटाराचं पाणी थांबणं ही तर अत्यावश्यकता आहेच आहे तिथं, पण नुसतं तेवढं काम नाही, नदी नुसती स्वच्छ होऊन चालणार नाही, ती शुद्ध पण व्हायला पाहिजे. आणि शुद्ध होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय येते तर त्याच्यातलं जे नदीतलं जीवन आहे त्याच्यातल्या जीवसृष्टी आहे ही पुन्हा एकदा ती खरं तर त्याची सायकल तयार व्हायला पाहिजे. आपल्या नदीपात्रामध्ये अनेक प्रकारचे मासे, अनेक प्रकारचे अनेक अशा काही गोष्टी आहेत की ज्या नदीपात्राला जिवंत ठेवण्यासाठीचं काम करतात. त्यामुळे फक्त स्वच्छ पाणी अपेक्षित नाही, शुद्ध पाणी अपेक्षित आहे. याच्यावर अवलंबून असणारी सगळी जलचर सृष्टी असेल, याच्यावर अवलंबून असणारे काही पक्षी असतील, काही छोटे छोटे मोठे कीटक असतील, मासे असतील, ह्यांचं पुन्हा लाईफ सायकल तयार व्हायला पाहिजे. हा खरं नदीपात्राचा ह्या कामाचा आमचा खरा ऑब्जेक्ट आहे तिथं. आणि जेव्हा आम्ही हे काम करतो तेव्हा जेव्हा ती स्वच्छता पाहतो त्यावेळेस तो मिळणारा आनंद नक्की आहे. बऱ्याच वेळा लोक असं म्हणतात की हे तेच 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 काम करतायत, पण वारंवार तेच तेच काम करण्यामागचं खरं तर महत्त्वाची भूमिका अशी होती की हे सातत्याचं कामाचा रिपोर्ट हा एका संस्थेपर्यंत जावा, त्यांनी त्या कामाची दखल घ्यावी आणि मग त्या माध्यमातून आम्हाला काही फंड उपलब्ध व्हावे म्हणून सातत्याने काम करत होतो. अजून काही दिवस करावं लागेल, पण ज्यावेळेस ह्या फंडाच्या माध्यमातून हे सगळं क्लिअरन्स होईल त्यानंतर मला वाटतं की आपल्याला काही वेगळं काम करावं लागणार नाही. जे मिळेल ते फक्त टिकवून ठेवण्याचं काम मात्र नक्की करू शकू आपण.
नक्कीच वाईकर हे कोणताही स्वार्थ मनामध्ये न ठेवता एक चांगल्या भावनेने हे कार्य करतायत. कोणताही पक्ष याच्यामध्ये नाही आहे, सर्व पक्षाचे मंडळी याच्यामध्ये आहेत. आदरणीय कदम सरांच्या नेतृत्वातून हे काम चालू आहे. वाईचे ज्येष्ठ पत्रकार कुमार नाना आहेत. सर, काय सांगाल, आपण सुद्धा या चळवळीमध्ये सहभागी आहात, कसं पाहता आपण एकंदर दर रविवारी काम करताय, काय सांगाल?
ज्या या वाईच्या कृष्णा काठावर आपण राहतो ती कृष्णा काठ स्वच्छ आणि सुंदर असणं गरजेचं आहे. काही वर्षांपूर्वी जी अवस्था होती ती अतिशय म्हणजे न बोलण्यासारखी अवस्था होती, परंतु सर्व ज्येष्ठ मंडळी जे नदीवर प्रेम करतात ते एकत्र येऊन त्यांनी स्वच्छतेची मोहीम हातात घेतली. याला गेली 6, 7, 8 वर्षामध्ये सातत्यानं दर रविवारी येऊन प्रत्येक व्यक्ती नदी स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये सहभागी होतो आहे. आणि हे नदी स्वच्छता करत असताना त्याची काय अवस्था आहे ही जनतेनं सुद्धा बघून त्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. आणि ह्या स्वच्छतेनंतर जो आनंद मिळतो ना तो कुठेही तुम्ही पैशात विकत घेऊ शकत नाही. पहिले आमचे रविवारचे 2 तास अतिशय सुंदर जातात. याच्यावर आमचा एक आठवडा जातो, पुढचा रविवार कधी येतो आणि कधी नदीवर जातो आणि आम्ही सगळे कधी एकत्र येऊन स्वच्छता करतो, एक असं एक भावना आमच्या मनामध्ये निर्माण होते.
आपण इथं घाट स्वच्छता मोहीम राबवता, तर तमाम वाईकरांना आज आपण या निमित्तानं कोणता संदेश द्याल, काय सांगाल?
वाई हे खरं सांस्कृतिक शहर आहेत आणि ही सगळी मंदिरं, हे असणारे घाट हे आपलं खरी फार मोठी संपत्ती आहे. मला या निमित्तानं सर्व वाईकरांना आवाहन करायचं आहे की पूर्वजांनी निर्माण केलेले हे सगळं सौंदर्य, ही असणारी सगळी सांस्कृतिक वारसा आपला जपणं हे प्रत्येकाचं आपलं नैतिक जबाबदारी किंवा कर्तव्य आहे. जे काही आपण ह्याच्या पुढे उभं नाही करू शकणार हे आपल्याला नक्की माहिती आहे, पण जे उभं केलं आहे ते टिकवण्याचं काम तरी आपलं नक्की असेल. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून या कामामध्ये कुठं ना कुठंतरी आपला सहभाग नोंदवावा. वेगवेगळ्या अर्थाने आपण येऊ शकता. आपण इथं दर रविवारी येऊन थोडं श्रमदान करू शकता, याबरोबर काही साहित्य लागतं यासाठी मदत करू शकता किंवा आपण आर्थिक योगदान देऊ शकता. अगदी हे सगळं नाही शक्य झालं तर कमीत कमी ह्या कामाला लोकांपर्यंत पोचवू शकता, काम करणाऱ्यांचं प्रोत्साहन वाढवू शकता. एवढ्या जरी गोष्टी आपण केल्या तरीसुद्धा वाईकर एवढ्या ॲक्टिव्हिटीतनं हे चाललेला सगळा जे काही प्रयत्न आहेत हा पुढपर्यंत नक्की जाईल. त्यामुळे वाईकरांना एवढंच आव्हान आहे, आपण या चळवळीमध्ये सामील व्हा आणि पुन्हा एकदा हा सांस्कृतिक वारसा आपण जपायचा आणि वाढवायचा प्रयत्न करूया.
नक्कीच आपण असं म्हणू शकतो की मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे आणि ही ईश्वर सेवा कृष्णा सेवा कार्य यांच्या माध्यमातून डॉक्टर नितीन कदम सर यांच्यासारखे अनेक जण या ठिकाणी दर रविवारी या घाटावर करतायत. प्रशांत थोरवे, MaharashtraNewsMarathi, वाई.